हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजचा हा व्लॉग आहे तो रक्षाबंधन स्पेशल असा व्लॉग आहे. तर या ठिकाणी रक्षाबंधनाला जाण्या अगोदर आई तिच्या माहेरी आलेली तिच्या भावांना राखी बांधण्यासाठी. सो इथे आता आई आहे ती मामांना राखी बांधून घेणार आहे. इथे ताट वगैरे तयार केलेलं आहे आणि आता आई ही पण तयार झालेली आहे आणि आता ती राखी बांधून घेत आहे. आई, गुड्डी, डॉली आणि विनू हे शनिवारीच आले होते. सो शनिवार रविवार सुट्टी असते त्यामुळं त्या गुड्डी डॉली पण आलेल्या आणि विनू दर शनिवारी येतोच. सो आई पण त्यांच्यासोबत आलेली आणि मग ते राहिले होते आणि सोमवारी रक्षाबंधन करून आम्ही परत रिटर्न गेलो होतो. आणि आई आता मामांना राखी बांधून पुन्हा छोट्या मामांना राखी बांधायला जाणार आहे आणि नंतर मग ती खाली आल्यानंतर आम्ही सर्वजण वराडीला जाणार होतो. आईची राखी बांधून झाल्यानंतर आईने फराळ वगैरे केला. उपवास होता सोमवार तिचाही माझाही, आणि आम्ही फराळ केला. मामा जेवले. मामी आणि ताई सकाळीच गेलेल्या मामींच्या माहेरी. वरद आणि डॉलीने नाश्ता केला होता, चहा चपाती, आणि मामांना नंतर जेवायला वाटलं आणि आम्ही आईने फराळ केला आणि मी ह्यांच्यासोबत फराळ बनवते आणि ह्यांचा म्हणजे डबा घेऊन जातो दुकानात. सो आईला म्हटलं तू वरती जा, राखी बांध आणि तोपर्यंत मी आवरून खाली दुकानात येते, मग तू पण ये. आई छोट्या मामांच्या घरी गेल्यानंतर या ठिकाणी ते माझी दुसरी मावशी आहे ती आली होती आणि मावशी आता आल्यानंतर लगेच मामांना राखी बांधत होते आणि मी चहा बनवत होते. नंतर मावशी पण वरच्या घरी गेलेली आणि त्या दोघी काही नंतर लवकर खाली आल्याच नाहीत, कारण मामा म्हटलं एकच्या पुढे राखी बांधायची आणि त्यामुळे त्या लवकर आल्या नाहीत. मग चार वाजता ते खाली आले सर्वजण आणि त्यावेळेला मी आता आम्ही चाललेलो आहोत माझ्या माहेरी.
आमच्याच गाडीत आम्ही शूट घेतो. काय <laughs> बघ ती माग तुझी पोरगी शूट करते. पप्पी घेते पप्पी. तेच म्हणलं चहा घ्या की. तुझं सामान आहे. म्हणलं तू कुठं आत ना कुठं आलीस डायरेक्ट बाहेर. हा ते बघ बाकीची ना झाले ती. या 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 लाईट लावा. चंबू ग बाळे. कोण रे तू? कोण आहे तू? जानू नाही बा आम्ही मोबाईल ठेवला ना आली का काय? आणि बांगड्या हाताला लागल्या म्हणलं बहीण आहेत बहुतेक. नाही. हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे रक्षाबंधन आणि चिल्ली पिल्ली मागावरून बसतात कशी करते. हा हे बघा. हा तर थोड्या वेळाने आम्ही राख्या बांधणार आहोत भावांना आणि माझा हा ब्लॉग आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ही बघा छोटे छोटे कार्टून.
मी माझ्याकडं ना थांब थांब थांब.
हम्म.
हा काय हा ना
नाम वय
मग काय
ॲक्च्युली माहेरी जायला खूप उशीर झाला होता आणि ताई पण येऊन थांबली होती, पण घरातच गेल्यानंतर दादा वगैरे नव्हता. नंतर दादा पण आला, तोपर्यंत विनू गेला आणि आम्ही काही मग लगेच राखी बांधायला नाही घेतली. म्हटलं मयूर पण येईल म्हणून मयूरची वाट बघत बसलेलो, पण ॲक्च्युली मयूरला नंतर कॉल केला तर मयूर पण नव्हता येणार, कारण तो नवीनच जॉबला लागला आहे आणि तो म्हणला मला लगेच सुट्टी नाही घेता येणार, सो तो नाही आला. मग आम्ही संध्याकाळी म्हटलं मग पटकन आता राखी बांधून घेऊ, का ऑलरेडीच खूप वेळ झाला आहे. सो मग चिली पिल्याने ती तयार केली, रोहितला फोन केला, विनूला बोलवलं आणि दादालाही कॉल करून बोलवून घेतलं, तो गावात गेला होता. सो मग सगळ्यांना बोलवून घेतलं आणि मग पटपट ते राख्या बांधून घेतल्या. तोपर्यंत चिल्ली पिल्लींपासून स्टार्ट केलं होतं आणि त्याच्या अनुदिदीने वरदला आणि आदीला राखी बांधली होती.
पेढा दोघांना पण
अक्का म्हणतोय त्याचा चार अर्धा.
बघितलंस का? <laughs>
हावरा हावरा आहे हावरा.
असू दे की. ए हा तू तसंच कर, चल चल ये.
वैष्णव ये तू. अर्धा अर्धाच दे, अर्धा अर्धाच दे.
अरे खा की तोंडातला.
एक अर्धा कर आणि तो निम्मा निम्मा चार. हा
हम्म.
हम्म
काय थांब.
येते का बांधायला? हो.
जानूने बांधली की आत्ताच.
फोटो नाही का? फोटो एकत्रच एक काढायचा. आवर चार चार.
चला चला.
तर आता या ठिकाणी मोठ्यांची सुरुवात झालेली आहे आणि ते सर्वात मोठ्यांमधला छोटा बसलेला आहे तो म्हणजे रोहित. आणि रोहितला पहिल्यांदा राखी मी बांधताय आणि ॲक्च्युली रोहित पण निघालेला त्याच्या कामासाठी बाहेर, सो त्याला पटकन बोलवून घेतलं म्हणजे तसंच आला आहे, आवरत बसला नाही आणि गडबडीत मग त्यालाही जायचं होतं म्हणून पटकन आम्ही ते राखी बांधून घेतलेली आहे.
हम्म. लय जुनी झाले.
झाले का? नाही, हे करताना हा राखी बांधताना हा हात लाव की राखी का बांधताना करायचं.
बांधली. वर तिकडे येऊन बस तू. हम्म
लय मोठं नाही काढायचं, लय मेंबरं पडतं फुकट मेंबर पडत.
तेच की एक सिलेक्टेडच काढायचा. नाही कुठला व्हिडिओ?
मी अंगठा करून ठेवलाय.
त्याला लूज हवाय ग, टाईट नको आहे.
हो, हा बरं पडतं ते.
हम्म. आज आपल्याला लय संध्याकाळ झाली.
मी म्हणलं मयूर पण आलाय.
मला पण वाटलं मयूर येते म्हणून वाट बघत बसले. फोन
ते ठेव, ताट ठेव.
अंगठ्यानं मला म्हणजे एकसारखा येतो.
त्या ह्याची पण घे की.
घेतले घेतले उजेची ना, उज्याची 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 राखी
घेतले की ही काय काय उद्या
ते कधी आले ते?
बुद्या नाही, अंकुश ठेवून गेलेला.
ठेवून गेल्या.
होय, ते कुठे गेले?
अंकुश आलेला. ते गेले वेगळ्या गाडाला.
ही मयूरची
मयूरची द्यायची की पियाकडं,
मग गेले.
येणार आहे का नाही?
ह्याच्याकडं.
मग
मयूर नाही येणार, नाही उद्या येणार.
उद्या येणार आहे ना?
आयला उद्या पण नसेल येणार. नवीन नवीन कामाला लागले की लगेच सुट्ट्या मारणार ते होते ना.
हो, सुट्टी नाही भेटत तेच की, बॅड इम्प्रेशन पडतं. हो.
नाही म्हणणार लगेच लगेच कामाला दोन दिवस नाही झाले आणि लगेच सुट्ट्या मारायला लागला येऊन.
मेरा
हा.
हा ती एक राहील. हो, एक बांध.
काय तुझ्या बांध.
हा, एक आणि एक
हम्म.
अजून बायपेक्षा होती अजून वाढेल फुटभर.
हो.
फुटभर वाढेल अजून.
नीटच.
नाही, तिला वाटतंय मामा मा- काय बरं.
मयूरच्या राख्या राहिल्या ना.
आईच्या.
आल्याने बांधायला. रविवार सुट्टी असते त्याला. नाही नाही, कशी सुट्टी कुठे आहे तेव्हा रक्षाबंधन हा, सगळं चालू आहे.
नाही नाही, शासकीय नाही, मोठ्या नाही, बँका ते चालू आहे.
शाळा नाही ना सुट्टी.
हा, बारीक सारीक.
आता इकडं पाय दादा मोठा आहे.
फोटो काढला.
मोठा आहे मामा, सगळ्यांपेक्षा मोठा आहे.
मामा सगळ्यात मोठा आहे.
म्हणजे
यो आणि यो मामा सगळ्यात छोटा आहे. यो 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 इकडं
आणि
तो मोठा आहे, मयूर मामापेक्षा पण मोठा आहे.
आणि तुमच्या बच्चा कंपनीत
बांध की तो आता. आणि तू छोटे आहे सगळ्या. नाही, आता आता ओवी आहे, यो बारका
नाही, यू I यांचा
नाही,
आहे आणि चिलपिल्लो आहे.
आहे.
तो सगळ्यात बारका.
तेच की.
विनायक आहे की बारका सगळं.
आता श्रेयांश सगळ्यात बारका. हो, श्रेयांश, श्रेयांश का श्रेयांश?
श्रेयांश, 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 श्रेयांश डबल एट केलंय.
डबल केलंय,
बघू इकडं.
दाखला डबल ई केलंय.
डबल केलंय ना.
श्री.
यांश, यांश.
श्री श्रेयांश.
श्री म्हणायचं, श्री श्री नाही, श्रेयश नाही,
श्रेयश नाही, श्री म्हणायचं.
श्रेयांश.
श्रीयांश.
बघा
विनूच्या मोबाईलमध्ये फ्रेश दिसते. रोयाला आज मयूर नाही, मिसिंग. मयूरला उलट फोटो काढायला आवडतं.
मोबाईल फटाटा दिसते ग्रुप फोटो.
आई वहिनी जेवण करते ते
ए तुम्ही म्हातारा.
हा
खरं नाही, राखी बांधायची आहे. नात बांधतो.
ए, इथं बसवा की बाबांना.
पप्पा इथं बसा.
डॉ गुड्डी बांधते राखी. गुड्डी जा पप्पा ताई येते की पेढा काढ.
पेढा काढ की थोडा चाप पेढा.
आमच्या घरची चिल्ली पिल्ली.
अरे पहिलं चारा. हे ही कुणाच्या करायला बघू. हे या त्याला.
या या या
अरे कोण बांधतंय नक्की?
तुम्ही दोघी बांधताय ना? बांधा की मग. जा तिला नाही गाठ बांधा येत.
लावायचं सगळ्यांना हात लावा प्रत्येक टाकायचं होय.
नाही, बाबांच्या बहिणी तयार झाल्या त्या. नाती नाती जा दे.
नाही
हाय हाय, गुड्डीने बांधलं.
बांधलं बांधलं बरं बांधलं.
हम्म. का शिकलती?
चार चार बनी आलेले आहेत पप्पांच्या. ए लावा चार चार बनी.
चार चार बहिणी का?
पप्पांच्या ना.
इकडे बघा
स्माईल.
पप्पा, इकडे बघा की.
हसू नका.
हसला की दात दिसते.
तर आज रक्षाबंधनला मयूर नव्हता आणि आम्ही त्याला खूप मिस केलं. ॲक्च्युली चौघे भावांना एकसाथ राखी बांधायला खूप मज्जा येते, पण तो नव्हता आज. त्याला सर्वांनीच खूप मिस केलं आणि या ठिकाणी फोटो काढतानाही त्याच्या आठवण येत होते. तर याच नोटवर माझा हा व्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Please like, share and subscribe.